तर आता आपण बारामती विमानतळावरती पोहोचतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्यपाल महोदय सध्या मुंबईकडे रवाना होत आहेत. बारामती विमानतळावरची ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरती अतिशय दुःखद भाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय नाराज असा चेहरा देवेंद्र फडणवीसांचा आजपर्यंत आपण कधी असा पाहिला नव्हता. आपल्या मित्राच्या जाण्याचं दुःख काय असतं हे खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्याकडे पाहून आपल्याला कळतच आहे. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आता आपल्या हेलिकॉप्टरमध्ये दाखल होत आहेत आणि मुंबईच्या दिशेने ते अगदी काही क्षणात झेपावतील. देवेंद्र फडणवीस हे आता आपल्या हेलिकॉप्टरमध्ये बसलेले आहेत. सोबतीला एकनाथ शिंदे आणि राज्यपाल महोदय देखील या ठिकाणी आहेत. विमानात बसतायत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विमानात बसतायत, राज्यपाल विमानात बसलेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस विमानात बसतायत, एका साईडला देवेंद्र फडणवीस बसतायत तर पलीकडून या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बसलेले आहेत. मधोमध राज्याचे राज्यपाल बसलेले आहेत. मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक देखील या ठिकाणी सोबत आहेत. त्यांची संपूर्ण यंत्रणा आहे आणि आता हे हेलिकॉप्टर अगदी काही क्षणात मुंबईच्या ठिकाणी झेपवेल आणि या ठिकाणी अजित पवारांना शेवटची भेट देऊन या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि राज्यपाल या ठिकाणी मुंबईच्या दिशेने झेप घेत आहेत. अगदी काही सेकंदात हे हेलिकॉप्टर मुंबईच्या दिशेने झेपावत आहे आणि ती थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Bharat News Marathi HD वरती बघतोय. अजित पवारांच्या कुटुंबियांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल महोदयांनी भेट घेतली. सुनेत्रा पवार यांचं त्यांनी सांत्वन केलं आणि आता थेट राज्याच्या कारभारासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल मुंबईच्या दिशेने जात आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्यांना शेवटची भेट देण्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बारामतीला आले होते आणि आता ते या ठिकाणी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. अजित पवारांचं हे विमान अपघाताने निधन झालं होतं आणि त्यांना आता अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी त्यांना शेवटचं भेटण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बारामतीला आले होते आणि नुकतंच त्यांचं हेलिकॉप्टर या ठिकाणी आता आपल्याला मुंबईच्या दिशेनं झेपावताना दिसतंय. खरं तर मित्र जाण्याचं दुःख काय असतं ते आज आपल्याला देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं, एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं.